नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील आरवडे या गावामध्ये. आरवडेमध्ये इस्कॉनचे राधा गोपाल मंदिर आहे. त्या मंदिराचा ब्लॉग आपण यापूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण या मंदिराचे म्युझियम पाहणार आहोत आणि या म्युझियमला नाव दिलेलं आहे कृष्णतत्व दर्शन, आध्यात्मिक बोधप्रद चित्र व मूर्ती प्रदर्शन. इकडे डाव्या बाजूला राधा गोपाल मंदिर आहे. तर हा प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी काही नियम दिलेले आहेत. हे म्युझियम पाहण्यासाठी आपल्याला तिकीट घ्यावं लागतं. या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. पंधरा रुपये तिकिटाचा दर आहे. पाच वर्षांवरील व्यक्तींसाठी पंधरा रुपये तिकिटाचा दर आहे आणि शाळेतील मुलांसाठी या ठिकाणी खास सवलत दिली जाते. आत आल्यानंतर उजव्या बाजूला या ठिकाणी यशोदा माता भगवंतांना उखळाला बांधत असल्याचा प्रसंग दाखवलेला आहे. खूप छान कलाकृती या ठिकाणी दाखवलेली आहे. तुम्हाला जर सविस्तर माहिती वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. इकडे श्री नित्यानंद प्रभू आणि श्री चैतन्य प्रभू यांचा फोटो आहे आणि डाव्या बाजूला इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांचा फोटो आहे. समोरच्या बाजूला बघू शकता ओडिशा पुरी येथील जगन्नाथ मंदिराचा फोटो आहे. हे जगन्नाथ मंदिर आहे आणि जगन्नाथ मंदिरामधील रथयात्रेचा प्रसंग या ठिकाणी दाखवलेला आहे. दानपात्र आहे, जर तुम्हाला काही दान करायचे असेल तर करू शकता. आणि ही दीपलक्ष्मीची मूर्ती आहे. इकडे एका वादकाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी एक मेसेज दिलेला आहे, भगवंताला जाणण्याआधी आपण कोण आहोत हे पाहूया. जर तुम्हाला स्वतःला जाणून घ्यायचं असेल तुम्ही कोण आहात तर तुम्हाला इथून आत प्रवेश करावा लागेल. तुम्ही स्वतः कोण आहात याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. कृष्णतत्व दर्शन प्रस्तुत करीत आहे आत्मसाक्षाराचे विज्ञान, मी कोण आहे. या ठिकाणी नटराजाची मूर्ती आहे, शंकराचे एक रूप आहे आणि इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आरसे लावलेले आहेत. अंतर्वक्र आरसे आहेत, बहिर्वक्र आरसे आहेत. या ठिकाणी दिलेलं आहे काय मी असं आहे. या आरशामध्ये आपलं वेगळंच रूप दिसतं. अरेच्चा, मी इतका बुटका आहे. या आरशामध्ये जर बघाल तर तुम्ही स्वतःला बुटके दिसाल. या आरशामध्ये जर तुम्ही स्वतःला पाहिलं तर तुम्ही जाड दिसाल. बापरे, मी इतका जाड आहे. हे बघा, या आरशामध्ये जर पाहिलं तर तुम्ही स्वतःला उंच दिसाल. ओ, मी इतका उंच आहे. आणि या आरशात पाहिलं तर तुम्ही स्वतःला बारीक दिसाल. काय, मी इतका बारीक आहे? तर या आरशांमधून असा मेसेज द्यायचा आहे की तुम्ही बारीकही नाही, बुटकंही नाही किंवा तुम्ही जाडही नाही, तर तुम्ही कोण आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला इकडून आत जावं लागेल. या ठिकाणी दिलेलं आहे बघा, मी जाड नाही, बारीक नाही, मी उंचही नाही, बुटका तर शक्यच नाही, आणि अरे मग मी आहे तरी कोण? चला पाहूया आपण कोण आहोत. जर तुम्हाला स्वतःला जाणून घ्यायचं असेल तुम्ही कोण आहात तर तुम्हाला या ठिकाणी त्याची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी प्रसिद्ध व्यक्तींनी मान्य केलेले पुनर्जन्माचे सत्य सांगितलेलं आहे. इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रसिद्ध व्यक्तींचे फोटो आहेत आणि त्यांचे काही मेसेजेस या ठिकाणी दिलेले आहेत. या सर्व प्रसिद्ध व्यक्तींनी पुनर्जन्म मान्य केलेले आहेत. पुनर्जन्माबद्दल येथे बेंजामिन फ्रँकलिन यांचं मत आहे, प्लेटो यांचं मत दिलेलं आहे, तसेच महात्मा गांधीजींचं सुद्धा या ठिकाणी मत आपल्याला बघायला मिळतं. जॉन गटे, सॉक्रेटिस, नारद मुनींनी हर्ष शोकाला पुनर्जन्म जो दिलेला होता त्याचा प्रसंग या ठिकाणी दाखवलेला आहे. इकडे सुद्धा काही फोटो आहेत. प्रसिद्ध व्यक्तींनी मान्य केले पुनर्जन्माचे सत्य. तर मग आत्मा शाश्वत आहे व शरीर बदलणारे आहे, ते कसे ते आपण पाहूया. आपला आत्मा शाश्वत आहे आणि शरीर बदलणारे आहे याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आत्म्याने धारण केलेल्या शरीराचे बदलते रूप या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा. आपला जन्म झाल्यानंतर बालपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. सुरुवातीला आत्मा बालपण धारण करतो, नंतर आपलं तरुण वय या ठिकाणी दाखवलेलं आहे, इकडच्या बाजूला म्हातारपण दाखवलेलं आहे आणि मृत्यू दाखवलेला आहे. म्हणजे आपला आत्मा शाश्वत आहे. आत्मा हा बदलत जाणाऱ्या शरीरामध्ये प्रवास करत असतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता. या ठिकाणी आपण जर अधार्मिक कृत्य केलं तर आपल्याला नरकामध्ये काय काय शिक्षा मिळतात त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अधार्मिक कृत्य एक, जुगार, पत्ते, मटका, लॉटरी, खोटे बोलणे, लुटमार इत्यादी. जर तुम्ही अशा प्रकारचे अधार्मिक कृत्य केले तर तुम्हाला नरकामध्ये कशा प्रकारे शिक्षा दिली जाते ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याची माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. अशा प्रकारच्या कृत्यामुळे काय होतं, सत्यता नष्ट होते. जे कोणी फसवणूक, लुटमार करतात त्यांच्या पोटामध्ये अत्यंत तप्त सळेने चटके देतात. अधार्मिक कर्म दोन, नशापान, दारू, तंबाखू, सिगारेट, अफू, गांजा इत्यादी. जर तुम्ही अशा प्रकारचे कृत्य केले तर तुम्हाला नरकामध्ये कशा प्रकारे शिक्षा दिली जाते या ठिकाणी दाखवलेलं आहे.
येथे माहिती वाचू शकता. यामुळे काय होतं, तपस्या नष्ट होते. जे कोणी नशापान करतात त्यांना नरकात तप्त लोखंडाचा रस पाजवला जातो. अधार्मिक कर्म तीन. जर तुम्ही हिंसाचार केला, मांसाहार केला तर तुम्हाला नरकामध्ये कोणती शिक्षा मिळते त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारच्या कृत्यांमुळे दया नष्ट होते. जे कोणी मांसाहार करतात त्यांना नरकामध्ये हिंसक प्राण्यांद्वारे त्यांच्या शरीराचे लचके तोडण्याची शिक्षा दिली जाते. या ठिकाणी थोर व्यक्तींचे वेगवेगळे मेसेजेस दिलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. तसेच या ठिकाणी आपण मांस खाण्यास योग्य आहोत काय, मांसाहारी प्राण्यांची लक्षणे आणि शाकाहारी प्राण्यांची लक्षणे या ठिकाणी दिलेली आहेत. अधार्मिक कर्म चार. व्यभिचार, विवाहबाह्य परस्त्री परपुरुष संबंध. जर तुम्ही अशा प्रकारचे अधार्मिक कृत्य केलं तर तुम्हाला नरकामध्ये कशा प्रकारे शिक्षा दिली जाते ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. माहिती इथे दिलेली आहे. यामुळे पवित्रता नष्ट होते. जे कोणी व्यभिचार करतात त्यांना तप्त लोखंडी पुतळ्याला आलिंगन करवण्यास भाग पाडले जाते. जशी करणी तशी भरणी. या ठिकाणी गोहत्येचा प्रसंग दाखवलेला आहे. जर तुम्ही गोहत्या केली तर गायीला पुढच्या जन्मी मनुष्याचा जन्म मिळेल आणि तुम्हाला गायीचा जन्म मिळेल आणि तुमच्यासोबत सुद्धा असंच होईल. माझ्याकडून अशा प्रकारची अधार्मिक कृत्य घडली आहेत किंवा घडत आहेत तर मी या पापकर्मातून कसा मुक्त होईन? निश्चितच यावर उपाय आहे आणि तो उपाय इकडे सांगितलेला आहे. जर तुम्हाला पापकर्मातून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला हरिनाम करावं लागेल. या ठिकाणी हरिनामाचे महात्म्य, त्याचे महत्त्व सांगितलेलं आहे. हरिनामाचे महात्म्य सांगण्यासाठी या ठिकाणी एका ब्राह्मणाची गोष्ट सांगितलेली आहे. ब्राह्मण पाप करत होता. या ठिकाणी माहिती वाचू शकता. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणी सांगितलेलं आहे की ब्राह्मण पाप करत होता आणि जेव्हा तो हरिनाम करू लागला तेव्हा त्याची सर्व पापं नष्ट झाली. हरिनामाच्या उच्चारामुळे त्याचे यमापासून रक्षण झाले. इकडे संत तुकाराम यांची मूर्ती आहे. येथे हरिनामाचे महात्म्य सांगणारे महाराष्ट्रातील संतांचे अभंग दिलेले आहेत. त्याचबरोबर पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा फोटो आणि इकडे संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांची शिल्पे आहेत. येथे भगवान विठ्ठलाचा फोटो बघू शकता. या रूममध्ये काय काय कलाकृती आहेत ते बघूया. या ठिकाणी जगाई मदाई उद्धाराचा प्रसंग दाखवलेला आहे. तुम्हाला माहिती वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून माहिती वाचू शकता. या ठिकाणी वाल्याचा वाल्मिकी कसा झाला त्याची माहिती दिलेली आहे. रामनामाच्या जपामुळे वाल्याचा वाल्मिकी कसा झाला ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीने कलाकृती तयार केलेली आहे. तुम्हाला माहिती वाचायची असेल तरी माहिती वाचू शकता. इकडे काही धार्मिक फोटो आहेत. ही चैतन्य महाप्रभू यांची मूर्ती आहे. या ठिकाणी चैतन्य महाप्रभू हे आपल्या पार्षदांसोबत संकीर्तन करत असल्याचं दाखवलेलं आहे. येथे चैतन्य महाप्रभूंची झारखंड यात्रा दाखवलेली आहे. चैतन्य महाप्रभू झारखंड वनातून जात असताना संकीर्तन करत होते व त्यांच्या संकीर्तनामुळे जंगलातील पशुपक्षी नाचत होते. या ठिकाणी खूप छान प्रकारे कलाकृती तयार केलेली आहे.
इथे माहिती दिलेली आहे. या खोलीमध्ये श्री राधाकृष्णांची झुलन यात्रा दाखवलेली आहे. येथे बघू शकता किती सुंदर प्रकारे कलाकृती तयार केलेली आहेत. राधाकृष्ण झुल्यावरती बसल्याचं दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सभोवताली त्यांच्या सख्या बसलेलं दाखवलेलं आहे. या रूममध्ये काय काय दिलेलं आहे बघूया. इथे बघू शकता वेगवेगळे धार्मिक फोटो आहेत व या फोटोंच्या वरती वेगवेगळे मेसेजेस दिलेले आहेत. व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. या ठिकाणी दशावतार दिलेले आहेत. मध्यभागी श्रीकृष्णांची मूर्ती आहे. इकडच्या बाजूला सुद्धा वेगवेगळे फोटो आहेत. या ठिकाणी नृसिंहाने हिरण्यकशिपूचा वध केल्याचा प्रसंग दाखवलेला आहे. भक्ताचे रक्षण व दुष्टाचा संहार माहिती वाचू शकता. या खोलीमध्ये वृंदावनातील अलौकिक रासनृत्य दाखवलेले आहे. इथे एक काच बसवलेली आहे आणि आतल्या बाजूला अशा प्रकारे रासनृत्याच्या कलाकृती तयार केलेल्या आहेत. खूप सुंदर प्रकारे या कलाकृती तयार केलेल्या आहेत. इकडच्या बाजूला श्रील प्रभुपाद व त्यांचे जीवन दर्शन दाखवलेले आहे. श्रील प्रभुपाद हे इस्कॉनचे संस्थापक आहेत. त्यांची माहिती या खोलीमध्ये दिलेली आहे. त्यांच्या आयुष्यातील वेगवेगळे प्रसंग दाखवलेले आहेत. त्यांची माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही माहिती व्यवस्थितपणे वाचू शकता. इकडे बघू शकता त्यांच्या आयुष्यातील घडलेले जे वेगवेगळे प्रसंग आहेत ते प्रसंग चित्ररूपाने दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कशा प्रकारे त्यांनी श्रीकृष्ण भक्तीचा जगभर प्रसार केला त्याची माहिती या ठिकाणी दाखवलेली आहे. भगवान श्रीकृष्णांचे जे संदेश आहेत ते संदेश त्यांनी जगभर पोहोचवण्याचे काम केलेले आहे. श्रील प्रभुपाद हे इस्कॉनचे संस्थापक आहेत. इस्कॉन संस्थेची सात उद्दिष्टे काय आहेत त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे म्युझियम पाहून झालेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की या म्युझियमच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथून आपल्याला बाहेर जायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे एंट्रन्स आहे, इकडे एक्झिट आहे आणि हे मध्यभागी मंदिराचं ऑफिस आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.